नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपला हा हळद कीट रोग व अन्नद्रव्य कमतरता भाग तिसरा आहे. तर याच्यात सांगायचं झालं तर फार महत्त्वाचा हा भाग आहे. कारण का आपल्याकडं काय केलं जातं की बाबा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण शिकवत आलेले आहेत. मला एकच म्हणायचं आहे की माझ्या पिकाला ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये. काय काय होऊ नये ते कंदमाशी नुकसान काय झाल्यानंतर करण्यापेक्षा होण्या अगोदर केलं बरं आहे ना. दरवर्षी तेच ते तेच ते घटना घडलेल्या आहेत आणि ते जर घटना घडत असेल आणि त्या पद्धतीनं जर नुकसान होत असेल तर मग ती घटना कशा होऊच कशाला द्यायची. तर तसं जर असेल तर सांगितल्या पद्धतीनं आणि तुम्ही जर कॉन्टॅक्टमध्ये असाल, राहायचं असेल आणि खरंच ह्या गोष्टी होऊ द्यायची नसेल तर कॉन्टॅक्टमध्ये राहा. आपण आपली company Feature Farmer Training Private Limited, एक 200 लोकांचा ग्रुप आहे ट्रेनरचा. त्यांनी तुम्हाला म्हणजे कन्सल्टन्सी देतात कमी पैशामध्ये, 2750 रुपयामध्ये फक्त, ते वर्षभर सगळ्या पिकाची जी काही जमीन जी असेल त्या सगळ्या पिकाच्या देतात. फक्त आटा एक आहे की एखादा एकर तुम्हाला आम्ही म्हणलं तसं करायचं, शाश्वत उत्पन्न काढायचं असेल तर खरंच बुवा हे टाळायचं, कारण का पटणार नाही. होण्या अगोदर करायचं म्हणजे हे आपल्याला पद्धत शेतीमध्ये सांगितले गेलेलं नाही आजपर्यंत की बुवा माझं जे हळद पीक आहे 270 दिवस 9 महिन्याचं आहे. मग 9 महिन्याचं असेल तर 9 महिन्यामध्ये काय काय घटना घडतात, मग हे जे मी दिलेले आहे तर तुम्हाला सांगणार ते, पण ते घटना घटू नये कारण त्याच्यामुळे जे नुकसान होतं ते तुम्ही त्याचा अंत नाही. जर खरंच जर त्याचं जर करायचं असेल, जे झाल्यानंतर असंही करता खर्च करता, पण होण्या अगोदर करणं एखादं एखाद दोन जास्त करावं लागेल. पण हे तुमचं पीक हे लाडाचं आहे, एकदा सीझन गेलं तर परत येत नाही. परत येत नसेल तर मग तुम्हाला त्याच्याविषयी आपुलकीनं करायला काय हरकत आहे. तर सांगायचा मुद्दा म्हणजे हे जे कंदमाशी आहे जी येते ते जे ते त्याच्यामुळं नुकसान दरवर्षी होत असतं. त्यानंतर जे निमॅटोडचं सर्रास प्रॉब्लेम वाढलेला आहे, सर्वत्र वाढलेला आहे. कारण का शेणखत आजकाल कुठे दिलं कोणाकडे नाही, कमी असेल तर बहुत खूप कमी लोक आहेत. त्या शेणखतामधून बी सुद्धा निमॅटोडचं खूप प्रमाण वाढत आहे. आजकाल खूप खूप मोठा प्रॉब्लेम जमिनीत आहे निमॅटोडचा. त्यानंतर हुमणीचा सुद्धा तसाच प्रॉब्लेम आहे की बाबा ते जमिनीतून तुमचं कंद खोड कुजून खातं. सांगायचा मुद्दा की हा सुद्धा प्रायमरी स्टेजवर उत्पन्नावर आपल्याला फार मोठं संकट आहे. त्यानंतर झाले काही किडी आहेत आपल्याकडे, त्या किडीसुद्धा आपल्या पिकाला नुकसान करतात. नंतर जे ठिपक्याची जी अळी आहे ती सुद्धा भरपूर प्रमाणात सर्वत्र आहे. हे सुद्धा नुकसान व्हायचं नसेल तर होण्या अगोदर करणे भाग आहे. कंपनी ही तुम्हाला सगळ्या गोष्टीची पूर्तता होण्या अगोदर करते, पण इतकंच की त्याला सभासद व्हावं लागतं. त्यानंतर जे झालं पर्ण करपा रोग, हे करपा रोग ज्याच्यामुळं खूप मोठं नुकसान, कारण पानं चांगले तरच खाली आपलं कंद चांगलं राहणार आहे. मग पानं जर चांगले नसतील तर मग कसं, मग त्यासाठी पानाला काही होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायचीच आहे, त्याच्याशिवाय तर पर्यायच नाही. त्यानंतर मर रोग का लागतं, दरवर्षी लागतं.
मग ते होऊ नये काय करायला पाहिजे, मग त्याच्या प्रिव्हेंटिव्हमध्ये काय केलं तर आपल्याला होणार नाही याची काळजी घ्यायची. ती काळजीचं तुम्हाला कारण म्हणजे काळजी करण्याचं कारण नाही, कारण का तुमच्याकडे Future Farmer Training Private Limited आहे. त्यांनी सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हॉट्सअपवर एक लिखा सो बका सगळ्या गोष्टी सांगल्या जातात, शिकवल्या जातात. कारण का तुम्हाला शिकायचं, आम्हाला शिकवायचं आहे. कधी तुम्ही शिकणार आता? तेच ते ते दरवर्षी तेच करतायत. आम्ही म्हणतोय की बा थोडं तुम्ही सुद्धा या गोष्टी शिकून घ्या. रायझोम रॉट याच्यामुळे सुद्धा आपल्या बरंच काही नुकसान होतं, बरंच शेतकऱ्याचं नुकसान होतं. ह्या साध्या साध्या गोष्टीत पण नुकसान खूप करून जातात, पण ह्या नुकसान आपल्याला करून घ्यायचं नाही. त्यानंतर हळद पानावर ठिपके जे आहेत हे दिसतात, सगळे ठिपके वेगवेगळ्या प्रकारचे दिसतात, तर ते सुद्धा ठिपके दिसू द्यायचे नसेल तर होण्या अगोदर. त्यानंतर अँथ्रॅकनोज बुरशीसुद्धा आहे, त्याच नुकसान करणाऱ्या याच्यामध्ये ह्या ज्या काही बुरशी आणि रोग आहेत त्याच्यासोबतच महत्त्वाचा पार्ट म्हणजे अन्नद्रव्य कमतरतेची लक्षणं. आपण बॅलन्स डाएट देत नाही, म्हणजे समतोल आहार देत नाही. समतोल देत असताना काय काय द्यायला पाहिजे, कोणते द्यायला पाहिजे, हा सुद्धा फार मोठा पार्ट आहे. ते आपण भाग 2 मध्ये सांगितलं खताचा डोस काय द्यायचा ते. तर मी म्हणतो की हे असं पोटॅशची पानं असे होतात, तर याला शेतकरी रोग म्हणून फवारणी करतात. मग आता डोकं दुखलं तापीची गोळी घेण्यात मतलब नाही, तर त्या डोक्याची गोळी घ्यायची आहे. तर इथं म्हणजे विनंती सांगायची तुम्हाला की बाबा ह्या गोष्टी जर कळत नसेल साध्या साध्या गोष्टी का, कारण का माहिती आहे का याच्यामुळं नुकसान किती होतं. एक तर फवारणी करताना ते रिझल्ट येत नाही ना गेलं तर मग आपल्याला तो दोन्हीकडून नुकसान होतं आपलं. त्यासाठी हे सल्फरची कमतरता, त्यानंतरची कमतरता, त्यानंतर मॅग्नेशियमची कमतरता, पानं कशी असतात ते सुद्धा ओळखता आलं पाहिजे. मी म्हणतो ओळखायच्यापेक्षा होऊ नये मी काय करू, हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर झिंकची कमतरता, आता तर झिंक आणि फेरसची कमतरता खूप मोठ्या प्रमाणात हळदीवर दिसत आहे. सल्फरची कमतरता आहे, त्यानंतर बोरांची कमतरता सुद्धा आहे. हे गोष्टी जर टाळायच्या असतील तर तुम्हाला एक फॉर्म्युला आहे माझे मी केलेला तसा मला माझ्या अभ्यासानुसार शाश्वत उत्पादन यायचं असेल तर फॉर्म्युला म्हणजे 100% पैकी काय ते 50% हे तुम्हाला समतोल आहार द्यायचा आहे. मी जर आज खाऊन पिऊन दुष्टपुष्ट असेल तर मला बिमारी येणार नाही. काय फार मोठा महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला तुम्ही कोणत्याही पिकाला तुम्ही वापरू शकता. कारण का सीझन गेलं तर परत येणार हे डोक्यात पहिले ठेवा. आणि माझ्या पिकाला काय होणार नाही हे एक लक्षात ठेवा की आपल्याकडे पद्धत एक आहे की झाल्यानंतर करायला सांगतात शेतकऱ्याला, बाकी इतर ठिकाणी सांगत नाहीत. जसं की एखादा लहान मुलगा आहे तुमचा छोटा 4 वर्षापर्यंतचा, तिथं शासन 4 वर्षापर्यंत पोलिओचा डोस देतं. कारण का तिथं सांगलं जाते की होण्या अगोदर द्या, सगळ्या गोष्टी होण्या अगोदर देतात माणसाच्या बाबतीत. तसंच जनावरच्या बाबतीत सुद्धा तसं असतं, पण पिकाच्या बाबतीत मात्र हे कोणी शिकवलं जात नाही. माझं म्हणणं आहे की हे जर तुम्हाला शेतकऱ्याला शिकवलं गेलं की होण्या अगोदर, कारण का त्याचं वयच असते किती हे लक्षात ठेवा.
त्यानुसार मी म्हणते की बाबा तुम्हाला खताचा डोस हा समतोल म्हणजे बॅलन्स डाएट द्यायचे, मुख्य अन्नघटक, दुय्यम अन्नघटक, सूक्ष्म मूलद्रव्य, त्यानंतर मर लागू नये, निमॅटोड येऊ नये म्हणून पहिल्याच गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. शेणखत नसेल तर पर्याय व्यवस्था तुम्हाला निवडायचं आहे. या सगळ्या गोष्टी जर 50% जर तिथं तुम्ही जिंकणार आहात 100%पैकी, आणि 25% फवारण्या की दरवर्षी येतात आपल्या, जे काही सांगितले की रोग येणार आहेत कमतरता, ते होण्याच्या अगोदर आपल्याला करायचे आहेत. पहिले या डाएटमध्ये टाकलं तर तुमचे 50% जीत आहे, राहिलं 25%, 100%पैकी 25% म्हणजे मला फवारण्या कोणते कशा करायच्या आहेत, केव्हा करायच्या, हा फार मुद्दा की आपल्यानंतरचं करपा आल्यानंतर लोक पळत राहतात, झाल्यानंतर पळतात, कंदकूज झाल्यानंतर पळत राहतात. ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर तुम्हाला विनंती आहे की बा होण्या अगोदर फवारण्या करा. एखाद 2-3 फवारण्या जास्त झाल्या तर परवा नाही, पण ती फवारण्या तुमची कितीतरी पटीने पैसे काढून देतात, कितीतरी पटीने पैसे काढून देतात. फक्त त्याला त्या तुम्ही नजरेने बघा की माझं हे माझा उद्योग होय, त्या उद्योगातून मला 270 दिवसात मला हळद भेटत असेल तर मी का होण्या अगोदर करू नये. तर हे फार मोठं, कारण का 25% 45% जर तुम्ही केलं तुमच्या हातात आहे. हां, 25% लक आहे, देव, निसर्ग, जमीन, पीक हे सगळ्या गोष्टी जे आहेत त्यांनी म्हणतात बाबा तुम्ही आम्ही असं बी तुमच्यासोबत आहोत, तसं बी आहोत, पण तुमच्या हातात आहे तेवढं तरी करा. तुमच्या हातात आहे ते तरी प्रामाणिकपणे इमानदारीनं करा ना, तर तुम्हाला ते देव निसर्ग हे तुम्हाला साथ देतील. कारण का मी म्हणतो माझा 5 मिनिटाचा भरोसा नाही, मी मरतो जगतो. मग पिकाच्या बाबतीत निसर्गाच्या बाबतीत बोलायचा तुम्हाला अधिकार नाही, त्याचं काम त्यांना करावं. कारण का आपण बेमानी निसर्गासोबत करतो, हाय ते झाडं वावरातले तोडतोय. आणि आता कोरोनाच्या पिरियडमध्ये काय झालं, बाहेर देशातून आपण ऑक्सिजन मागवलं, आपल्या पुढच्या पिढीचं काय विचार केला का कधी? त्यासाठी विनंती बाबा तुम्ही वावरात आपल्या पिंपळाचे वडाचे काहीतरी घरात जेवढे माणसं असतील तरी तेवढं तरी लावा, हे तुम्हाला हात जोडून विनंती. हे सांगायचा मुद्दा हा की तुमचं पिकाप्रती जे नकारात्मकता आहे, नकारात्मक दृष्टी आहे ते बदला, सकारात्मक व्हा. काही गोष्टी तुम्हाला पाहिजे असेल तर आमची कंपनी म्हणतो ना सगळं उलट आहे, तुम्ही जे बी करता त्याच्या उलट सगळं आम्ही सांगणार आहोत, पण तेच खरं सोयीचं आहे होण्या अगोदर करणं. तर एक विनंती आहे, काही जर तुम्हाला संपर्क करायचा असेल, सभासद पाहिजे असेल वर्षभरासाठी तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचा नंबर आहे 9922462020 आहे, 648 चुकून पडला 20 आहे तो. धन्यवाद. काही.